दैवे अमृतकुंभ जोडला, तो पाये हाणोनी उलंडिला, तैसा नासिती धर्मू निपजला हेतुकपणे. किंवा भाग्याने मिळालेला अमृताचा कुंभ पायाने पालथा करून टाकावा, त्याप्रमाणे फलाच्या आशेने आचरलेला धर्म विनाकारण व्यर्थ घालवितात. सायासे पुण्य अर्जिजे, मग का संसारू अपेक्षिजे, परी नेणती ते काय कीजे, अप्राप्त देखे. अपार कष्टाने पुण्य प्राप्त करावे आणि मग संसारातील फळाची अपेक्षा का करावी? पण सद्बुद्धीचा महिमा त्यांना माहीत नसतो. अशा अज्ञानी लोकांना समजत नाही, तर काय करावे? जैसी रांधवणी रससोय निकी, करुनिया मोले विकी, तैसा भोगासाठी अविवेकी धाडिती धर्मू. ज्याप्रमाणे एखाद्या सुगरण अशा स्त्रीने रुचकर स्वयंपाक बनवावा आणि तो द्रव्याच्या आशेने विकून टाकावा, त्याप्रमाणे अविचारी लोक सुखाच्या उपभोगासाठी धर्म व्यर्थ घालवितात. म्हणून हे पार्था, दुर्बुद्धी देख सर्वथा, तया वेद वादरता मनी वसे. म्हणून हे अर्जुना, वेदांतील अर्थवादात रमून गेलेल्या लोकांच्या मनात सदैव दुर्बुद्धी वसत असते, हे लक्षात ठेव. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. वेदांमध्ये सात्विक, राजस व तामस या तिन्ही गुणांचे वर्णन केले आहे. तू या तीन गुणांच्या पलीकडे जा. सर्व प्रकारचे द्वंद्व टाकून दे आणि शुद्ध सत्व गुणात स्थिर हो. योगक्षेमाची काळजी करू नकोस आणि चित्त पूर्णपणे आत्मस्वरूपी स्थिर कर.